नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Solapur दक्षिणचे भावी आमदार रजाक मालक मुजावर यांनी दिल्ली येथे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. दक्षिणमध्ये रजाक मालक यांच्या चांगला कार्य आहे. इथले लोक रजाक मालक यांना खूप मानतात. ग्रामीणमध्ये चांगला रिस्पॉन्स असल्यामुळे रजाक मालक हे सोलापूर दक्षिणमध्ये इच्छुक आहेत. सोलापुरात दक्षिणमध्ये जास्त इच्छुक उमेदवार आहेत. सर्वांनी आपली ताकद लावलेली आहे. काही इच्छुक उमेदवारांनी नूतन खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याकडे आपली तिकिटाची मागणी केली आहे, तर काहींनी देशाचे केंद्र मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे आपली तिकिटाची मागणी केली आहे, तर काहींनी महाराष्ट्राचे काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे आपली तिकीटची मागणी केली आहे. परंतु रजाक मालक मुजावर यांनी मल्लिकार्जुन खरगे साहेबांना भेट घेऊन सोलापूर शहर दक्षिण मध्य काँग्रेसची तिकिटाची मागणी केली आहे. तर मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सुशीलकुमार शिंदे व प्रणिती शिंदे यांच्याशी चर्चा करून असेही आश्वासन दिले आहे की रजाक मालक मुजावर दक्षिणचे काँग्रेसची उमेदवारीची मागणी करून सर्वांना चक्क धक्का दिला आहे. रजाक मालक मुजावर हे खरगे सोशल फाउंडेशनच्या वतीने अनेक काम केलेले आहेत. रजाक मालक मुजावर यांना मानणारे अनेक गावांमध्ये युवांचा मोठा वर्ग आहे. रजाक मालक मुजावर यांची दिल्ली येथे मल्लिकार्जुन खरगे साहेब यांच्याशी भेट ही सर्वांना हे दाखवले आहे की हम भी किसी से कम नहीं. रजाक मालक यांना जर काँग्रेसचे तिकीट मिळाली तर यांचा विजय निश्चित आहे, अशी चर्चा सुरू आहे.
Indian Times News.